नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा बुद्धिमत्तेचे काही प्रश्न घेऊन आलेले आहेत. तर हा जो प्रश्न आहे I B P S बुकमधला, I B P S आणि टी सी एसवर आधारित हे बुक आहे आणि या बुकमध्ये हे जे प्रश्न आहेत ते आपण सॉल्व करतोय. तर बघा आज हा प्रश्न आपण सॉल्व करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपण कसा सॉल्व करणार आहोत. तर बघा हा जो प्रश्न आहे तो आज आपण clockwise direction ने सॉल्व करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता सगळ्यात पहिले आपण असं फिरणार आहोत, तर म्हणून आपण आठ ही संख्या घेतोय. आठ गुणिले जर दोन केलं किंवा आठच्या डबल केलं आणि त्यामध्ये जर आपण चार मिळवले तर आपल्याला पुढची संख्या भेटते. तर बघा आठ दुने सोळा, सोळा आणि चार वीस. त्यानंतर आपण वीस गुणिले दोन म्हणजे वीसच्या डबल केलं आणि त्याच्यामध्ये जर पाच मिळवले तर बघा वीस दुने चाळीस आणि चाळीस आणि प्लस पाच म्हणजे पंचेचाळीस होतं. त्यानंतर पंचेचाळीसच्या आपण जर डबल केलं तर बघा पंचेचाळीसच्या डबल केलं आणि त्याच्यामध्ये आपण सहा मिळवले तर बघा पंचेचाळीस दुने नव्वद आणि हे जर सहा मिळवले त्यामध्ये आपण तर शहाण्णव होतात, बरोबर. त्यानंतर शहाण्णवमध्ये आपण जर शहाण्णवच्या डबल केलं आणि त्याच्यात जर सात मिळवले तर बघा साई दुने बारा, नऊ दुने अठरा आणि एक एकोणीस आणि प्लस सात जर केले तर बघा सात आणि दोन आठ नऊ होतात आणि नऊ आणि एक. आता एकशे नव्याण्णव गुणिले जर दोन केलं त्याच्यात आठ मिळवले तर बघा नऊ दुने अठरा, नऊ दुने नऊ दुने अठरा, त्यानंतर हातचा एक येतोय, नऊ दुने अठरा आणि एक एकोणीस, त्यानंतर तीन आणि प्लस आठ, आठ दुने सोळा, चाला एक, नऊ आणि एक दहा, चाला एक आणि तीन आणि एक चार, तर एकशे सॉरी चारशे सहा हे आपलं ॲन्सर आले. आणि चारशे सहा आपण ऑप्शनमध्ये चेक करायचं आणि तेच आपलं ॲन्सर आहे. तर अशा प्र पद्धतीनं हे एक्झाम्पल आपण सॉल्व करू शकतो. तर पुढचं हे उदाहरण आपण सॉल्व करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर हे I B P S पॅटर्नवर आधारित एक्झाम्पल आहेत आणि तेच आपण सॉल्व करतोय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा एक्झाम्पल खूप सोपं आहे. तर यामध्ये आपण काय करणार आहोत, तर समोरील समोरील संख्या आपण त्या घेणार आहोत. तर बघा छप्पन भागिले जर सात केलं तर बघा सात आठी छप्पन, आठचा भाग जातो आणि छत्तीस सहा सहा छत्तीस यांची दोघांची बेरीज केली तर ही येते चौदा, म्हणजे मधली संख्या मिळाली. त्याचप्रमाणे आपण हे पुढचं करणार आहोत. तर बघा बेचाळीस भागिले सहा, तर बेचाळीस भागिले सहा हे किती येईल? तर बघा साई सत बेचाळीस. त्यानंतर आपण शहाण्णव भागिले बारा करणार आहोत. तर बघा शहाण्णव भागिले बारा केलं तर बारा आठी शहाण्णव, यांचं दोघांची बेरीज करायची. तर बघा ही बी येते पंधरा. त्यानंतर आपण पुढचं घेणार आहोत. तर बघा सत्तावीस भागिले तीन करणार आहोत. तर बघा सत्तावीस तीन तीन नऊ सत्तावीस आणि वीस भागिले दोन करणार आहोत, म्हणजे वीस हे आणि भागिले दोन. तर बघा वीस भागिले दोन जर केलं तर बघा काय येतं, बे एक बे आणि हा झिरो, यांची दोघांची बेरीज करायची, ही येते एकोणीस. म्हणजे आपल्याला ह्या संख्येमध्ये म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकोणीस म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जाग्यावर एकोणीस ही संख्या येईल आणि ऑप्शनमध्ये एकोणीस ही संख्या सर्च करायची आणि त्या ठिकाणी टिक मार्क करायचं. खूप सोपं एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो, फक्त सॉल्व करण्याचा प्रयत्न करायचा.